वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. इति गुह्यतमं शास्त्र मिदमुक्तं मयानघ यतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृतश्च भारत. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात, अर्जुना, हे गुह्य असं शास्त्र आहे, हे गुह्य ज्ञान मी तुला सांगितलं. इति गुह्यतमं शास्त्र मी मुक्तम, मी तुला सांगितलं, मयानघ हे अनघा, मी तुला हे गुह्य असं ज्ञान सांगितलं. आणि हे ज्ञान कसं आहे, हे कृतकृत आणि आणि विद्वान करणारं ज्ञान आहे. इति गुह्यतमं शास्त्र मीदमुक्त मयानघ यतत बुद्ध्वा बुद्धिमान स्यात्. हे हे ऐकून माणूस बुद्धिमान होतो आणि कृतकृत्य होतो. मायबाप हो, गीता हे खरंच सर्वोत्कृष्ट ज्ञान आहे. हे मी एकटा बोलत नाही, संजय देखील म्हणलाय. संजयानं देखील शेवटी म्हणला की हे अतिशय उत्कृष्ट ज्ञान आहे. आणि हे जे ज्ञान सांगणारा परमेश्वर आहे आणि अर्जुन आहे, तर ज्याच्याकडं अर्जुन आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थ धनुर्धर तत्र श्री भूतीर ध्रुवा नीतिर्मतीर मम. जिकडं श्रीकृष्ण महाराज आहेत तिकडं अर्जुन आहे. ज्या पक्षामध्ये श्रीकृष्ण महाराज आहेत, ज्या पक्षात अर्जुन आहे, तर त्या पक्षाकडंच नीती आहे, म्हणजे विभूती आहे, यश आहे. मग आपल्या जीवनात जर श्रीकृष्ण महाराज नसते तर यश कसं प्राप्त होईल मायबापो? त्यामुळं म्हणजे संजयाच्या मतानुसार देखील आपल्या जीवनामध्ये श्रीकृष्ण महाराजाचं स्थान आणि श्रीकृष्ण महाराजांना सांगितलेल्या ज्ञानाचं स्थान आपल्या जीवनात असणं अत्यंत आवश्यक आहे. हे अतिशय श्रेष्ठ असं ज्ञान आहे. हजारो वर्षापासून हे ज्ञान लोकांना एकमेकाला सांगितलं आणि एकमेकाला सांगून त्यामध्ये म्हणजे लोकांना त्यामध्ये अनेक ग्रंथ लिहिले, अनेक भाष्य केले. संत ज्ञानेश्वर होऊन गेले. संत ज्ञानेश्वरानं त्याच्यावर ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला आणि त्या दीपिकेमध्ये ते लिहितात की हा वेदार्थ सागरू, गीता हा काय वेदार्थच्या अर्थाचा सागर आहे. वेदार्थ सागरू तया निद्रिताचा गुरु आणि प्रत्यक्ष परमेश्वर अनुवादिला. ऐसे हे आघात जेथे वेडावती वेद आणि तेथे अल्पिमय मतमंद काय होय. पण हे सगळं असताना देखील टिळकानं देखील त्याच्यावर भाष्य लिहिलं आहे. टिळकानं देखील म्हणजे गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. पुन्हा अनेक लोकांनी ग्रंथ लिहिले, अनेक लोकांना त्या गीतारूपी समुद्रामध्ये बुडाले आणि बुडवून त्यातून 9 रत्ने काढली. परंतु अजूनही कोणाला खरा थो त्या गीतेच्या ज्ञानाचा लागलेला नाही. पण तरीही लोक त्याच्यावर संशय घेतच राहतात. तर मी गीतेचा प्रसारक प्रचारक आहे. तर मी प्रचार प्रसार करत असताना लोक म्हणतात काय फायदा आहे गीतेचा, गीतेचा काय फायदा आहे, गीता वाचो, तुम्ही म्हणाले गीता वाचा, गीता तुमच्या जीवनामध्ये उतरवा गीतेचं ज्ञान, तर मग आमचा काय फायदा आहे? तर तुमचा फायदा आहे. आणि जर तुमचा श्रीकृष्ण महाराजावर भरोसा असेल, पहिली गोष्ट तर परमेश्वरावर तुमचा भरोसा आहे का नाही हे महत्त्वाचं आहे. आणि कारण श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय. जो श्रद्धायुक्त आहे माणूस त्यालाच हे ज्ञान प्राप्त होत आहे. आणि जो अश्रद्ध माणूस आहे, अश्रद्ध धाना पुरुषा धर्मशास्त्रे परमतप अप्राप्य माम निवर्तनते मृत्यू संसार वर्तमनी. आणि जो अश्रद्ध माणूस आहे, अश्रद्ध धाना पुरुषा धर्मशास्त्रे परंतप अप्राप्य माम निवर्तनते, कधीच त्याला प्राप्त होत नाही. आणि अशा लोकांना मी धमाम गतीला पाठवतो, धमाम गतीला. अशा लोकांची गती धमाम होती. मग आपल्याला गीता वाचण्यासाठी, गीता आपल्या आयुष्यात उतरण्यासाठी आपल्याला काही वेगळे श्रम घ्यावं लागत नाही, वेगळा पैसा खर्च करावा लागत नाही आणि अतिशय सोप्या पद्धतीनं गीतेचं ज्ञान आपल्याला होऊ शकतं आहे. आपल्याला गीतेचं ज्ञान होऊ शकतं आहे आणि गीतेच्या ज्ञान आपण सहजासहजी आपल्या आचरणात आणू शकतो. तर हा बघा आता गीतेमध्ये सांगितलं की योगी व्हा. योगी म्हणजे ते म्हणले तपस्वीपेक्षा योगी श्रेष्ठ आहे. तपस्वी भ्योधिक योगी ज्ञानी भ्योपी मतोधिक कर्मी भीच्या दिक योगी तस्माद योगी भवार्जुन. आणि योगी म्हणजे काय शेवटी? योगी म्हणजे सतत परमेश्वराचं चिंतन करणारा माणूस. मग हेच करायचं आहे आपल्याला की सतत परमेश्वराचं चिंतन करायचं. दळिता कांडिता आठवीन मी अनंता. तर असं केलं तर आपला फायदा होणारच, हो का न हो, परंतु चांगल्या गोष्टी करणं आपलं काम आहे. गीतेचा म्हणजे श्रीकृष्ण महाराज हे इंटरनॅशनल गॉड आहेत, म्हणजे आंतरराष्ट्रीय परमेश्वर म्हणून त्याला मान्यता मिळालेली. आणि वेदात बी, वेदानं आता वेदाला मानणारे बरेच लोक आहेत, तर त्या वेदातमध्ये 15व्या अध्यायामध्ये सांगितले त्याने की मला वेदेचं प्रथित पुरुषोत्तम, वेदानं पुरुषोत्तम भगवान म्हणून श्रीकृष्ण महाराजाला मान्यता दिलेली आहे. तर मग अशा मान्यता दिलेल्या परमेश्वराचं अनुसरण घेणं, परमेश्वराच्या पाठीमागं राहणं, परमेश्वराचं ऐकणं, परमेश्वराचं जे ज्ञान आहे ते अवगत करून घेणं हे आपलं काम नाही का? आणि मनुष्य देहामध्ये येऊन हा जो संसार आहे, हा संसार उपभोग हाच घ्यायचा नाही निसता, उपभोग बी घ्या, संसार बी करा, परंतु संसार करत करत असताना आपल्याला हे परमेश्वराचं ज्ञान, परमेश्वराचं ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि ते ज्ञान आपण घेतलं पाहिजे. आणि मग ते जर ज्ञान घेतलं तर मग तुमचा काय फायदा आहे? अहो श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्पर. जर माझी कथावार्ता केल्या, मच्चिता मत माझ्यामध्ये चित्त लावलं, माझ्यामध्ये चित्त मच्चिता मद्गत प्राणा बोधयंत परस्परम, आणि एकमेकामध्ये जर माझ्या कथावार्ता केल्या तर बोधयंत परस्परम, तर तसं केलं तर ददामी बुद्धी योगम तर येन मामोपयांती ते, माझ्यापर्यंत येण्याची मी त्याला बुद्धी देतो. अजून काय पाहिजे सांगा? परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याची बुद्धी परमेश्वर जर निस्त्या मच्चिता मद्गत प्राणा झाल्यानंतर देतात, तर अजून आपल्याला कोणचं त्याच्याकडून वचन पाहिजे? पुन्हा ते तर म्हणले, पुन्हा दुसरं वचन ते म्हणले की अर्जुन आहे बघ, तेषां मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्याम्यात्म भावस्तो ज्ञानदीपेन भास्वत. मी त्याची मला करुणा उत्पन्न होते. तेषां मेवानुकंपार्थ मम ज्ञान जमतम नाश्याम्यात्म भावस्तो ज्ञानदीपेन भास्वता. मी त्याच्या हृदयात ज्ञानाची ज्योत पेटवतो. मग ज्ञानाची ज्योत पेटवीत असतील परमेश्वर आपल्या हृदयात, तर अजून आपल्याला काय पाहिजे परमेश्वराकडून? तर म्हणून मायबापो गीतेचं ज्ञान आपण ऐकलं पाहिजे, अवगत केलं पाहिजे. ज्याला अभ्यास नाही, ज्याला शिक्षण नाही त्यानं ऐकलं पाहिजे, आणि ज्याला शिक्षण आहे त्यानं गीता पठण केली पाहिजे. आणि दररोज अहो किती छोटासा ग्रंथ आहे, आपल्या खिशात जरी ठेवला आणि ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस आपण काढून पाहिला तर पाहिला वाचला तर आपला फायदा होऊ शकतो. तर मग आपण तशा ज्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला वेळ भेटेल त्या त्यावेळेस आपण गीतेचं पठण केलं पाहिजे. तर काही लोक म्हणतात बाबा कुठं बी बसून पठण करणं हे बरोबर नाही, तर तसं नाही. श्रीकृष्ण महाराज म्हणले तस्मात् सर्वेषु कालेषु मामोस्मरिद्धचे, सदा सर्व काळ माझं चिंतन कर. मग त्याचं चिंतन करणं केलं काय आणि गीतेचं चिंतन केलं काय? आपण समजा कोण्या गावाला चाललो आणि गावाला जात असताना आपल्याला जागा भेटली बसमध्ये, सगळं झालं आणि मग पाहिलं, काढली गीता किंवा केलं देवाचं चिंतन तर होत नाही का? परंतु आपण ते नाही करत. आपण मग विषयाचं चिंतन करतो, आपण आपल्या कामाचं चिंतन करतो. तर ते न करता आपण परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, गीतेचं पठण केलं पाहिजे, म्हणजे आपला फायदा होतो. आणि शेवटी श्रीकृष्ण महाराजांनी विचारलं, अर्जुन हे ज्ञान मी तुला सांगितलं, इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतर माया आणि इमृषे तत्शेषेन येथे चशे तथा. तुला हे सर्व ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय तुमच्यावर आग्रह केला नाही, तुमच्यावर बळजबरी नाही श्रीकृष्ण महाराजाची की तुम्ही कराच म्हणून, असं नाही. ते म्हणले इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतर माया, गुह्यात गुहे असं ज्ञान मी तुला सांगितलं आणि इमृषे तत्शेषेनं येथेच शासी तथा तुला जसं करायचं तसं कर. मग अर्जुन म्हणला मग देवा, तेव्हा मग अर्जुन म्हणतो की देवा नष्टो मोह स्मृती लब्धा तत्प्रसादान मायचुत स्थितोस्मी गत संज्ञ करिष्ये वचन. तुझा आता माझा मोह नष्ट झाला आणि मी तुझं म्हणलेलं प्रमाणे करतो. तर आपल्याला तशी बुद्धी उत्पन्न झाली पाहिजे की कशी की देवा मी आता तू म्हणशील तसं करतो, म्हणजे तू म्हणजे माझे सगळे संदेह निघून गेले आणि मी आता तू म्हणशील तसं करतो, अशी बुद्धी ज्यावेळेस आपल्याला उत्पन्न होईल त्यावेळेस आपल्याला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होईल. म्हणून तशी बुद्धी उत्पन्न होण्यासाठी आपल्याला परमेश्वराचं चिंतन, गीतेचं चिंतन, गीतेचं पठण आपण नियमित केलं पाहिजे. आणि गीतेचा आपण आपल्याजवळ एवढं शास्त्र देवानं दिलं आहे आणि स्वतः प्रत्यक्ष परमेश्वर अवतरले, अवतरून अर्जुनाला निमित्त करून आपल्याला हे ज्ञान दिलं आहे. ज्ञानाचा ठेवा आहे, तो ज्ञानाचा ठेवा आपण योग्य वापरला पाहिजे आणि तो बी विनामूल्य आहे आणि तुम्हाला तुमचं काम बी बुडवायचं गरज नाही, सो काहीच गरज नसताना मग आपण जर घेत नसतो हे ज्ञान, आपण जर ह्या ज्ञानाचं पठण करत नसतो तर आपल्यासारखे दुर्भागी आपणच आहोत. त्यामुळं हे ज्ञान आपण ज्ञानाचा पठण केलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि ह्या जीवनामध्ये आपलं भलं करून घेतलं पाहिजे, असं माझं मत आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. आणि माय बाबा दुसरा एक विनंती आहे की आपला जो हे Deval Official चॅनल आहे याला फक्त आता 30 लोक कमी पडलेले आहेत, 30 सबस्क्रायबर कमी पडले आहेत, तर तुम्ही तुमचं सबस्क्राईब करा आणि एका तरी मताची भर पाडा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.